राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सध्या आपल्यासोबत आहे. शैलेंद्रजी, एनडीटीव्ही मराठीकडून तुमचं खूप स्वागत आहे आणि माझा पहिला प्रश्न हा आहे की पुतीन राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी हा पहिला दौरा चीनचा केलेला आहे आणि पुन्हा 6 महिन्यामध्ये दुसऱ्यांदा दौरा ते करतायत. नेमकं चीनकडे एवढं रशियाचं लक्ष असण्याचं कारण काय? या भेटीगाठींमागे नेमकं काय दडलेलं आहे?
प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्या की पुतीनच्या या दौऱ्याच्या मागे काही विशिष्ट पार्श्वभूमी आहे. एक तर पुतीन परदेश दौरे हे अजिबात करत नाहीये, कारण आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने पुतीनसाठी अरेस्ट वॉरंट हा इश्यू केलेला आहे. त्यामुळे पुतीन हे भारतामध्ये G20च्या बैठकीसाठी देखील अनुपस्थित राहिले होते. ते कोणत्याही आंतरराष्ट्रीय परिषदांसाठी जात नाहीयेत, मात्र ते चीनमध्ये गेलेले आहेत. ते पाचव्यांदा राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि त्यानंतर प्रामुख्याने त्यांनी आपल्या भेटीसाठी चीनची निवड केलेली आहे. स्वाभाविकपणे या दौऱ्यामागे दोन प्रामुख्याने उद्दिष्ट आहेत. पहिलं तर जे रशिया युक्रेन युद्ध सुरू झालेलं आहे आणि जे वर्ष त्याला उलटून गेलेलं आहे, परंतु ते संपण्याच्या कोणत्याही मार्गावरती नाहीये. आणि या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती अमेरिका आणि पश्चिम युरोपने जे रशियाच्या विरुद्ध सुधारित आर्थिक निर्बंध लावलेले आहेत, या निर्बंधामधनं कशा पद्धतीने वाट काढता येईल या दृष्टिकोनातनं त्यांचा हा चीनचा दौरा आहे. दुसरा असा आहे की रशिया आणि चीन यांच्यामधले जे राजनैतिक संबंध आहेत, या राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे स्वतंत्रपणे पुतीन यांनी हा दौरा केलेला आहे. खरं तर ह्या 75 वर्षाच्या पूर्णत्वाकडे त्याचं सेलिब्रेशन किंवा त्याचा सोहळा साजरा करणं हे जरी कारण असलं तरी प्रामुख्याने रशिया हा आर्थिक अडचणींमध्ये सापडलेला आहे आणि सध्या चीन मुख्य स्रोत आहे, कारण अमेरिका आणि पश्चिम युरोपने त्यांच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध हे टाकलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे रशिया चीनची मदत ही आर्थिक आणि व्यापारी कारणासाठी कशी घेता येईल या दृष्टिकोनातनं या दौऱ्याची आखणी ही प्रामुख्याने केली गेलेली आहे.
चीनची मदत मिळावी जास्तीत जास्त या दृष्टीनं रशियाचा व्लादिमीर पुतीन यांचा हा दौरा असल्याचं तुम्ही म्हणताय. नेमकी कोणत्या पद्धतीनं चीन रशियाला मदत करू शकतो त्यांचे आर्थिक संबंध सुधारण्यासाठी?
हे बघा, यामध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे. जसं रशियाला चीनची गरज आहे तसं चीनला पण रशियाची गरज आहे. हे दोघही जण शीतयुद्ध काळापासून परस्परांचे अत्यंत घनिष्ठ मित्र आहेत. दुसरा महत्वाचा भाग यामध्ये असा आहे की सध्या रशियाकडनं जे मोठ्या प्रमाणावरती तेल विकत घेणारे देश आहेत त्यामध्ये चीन आणि भारत आहे. पण विशेष करून चीन हा मोठ्या प्रमाणावरती तेल, विशेष करून क्रूड ऑइल हे रशियाकडनं घेतोय आणि ते प्रामुख्याने चीनला स्वस्त दरामध्ये मिळत आहे. त्यामुळे चीनला इतर भागांमधनं, विशेष करून पश्चिम आशियामधनं तेल कमी आयात करावं लागतं. त्यामुळे चीनचा आर्थिक फायदा हा या प्रसंगी मोठ्या प्रमाणावरती होतो आहे.
जर रशियाच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर रशियाला सध्या हे युद्ध चालवण्यासाठी पैशांची कमतरता भासती आहे आणि तो पैसा त्यांना चीनकडनं व्यवस्थितपणे मिळतो आहे. दुसरा असा आहे की चीनला एक पद्धतीची भीती आहे, जसं अमेरिकेने आणि पश्चिम युरोपनी रशियाच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध लावले, जर उद्या चीनने तैवानवरती आक्रमण केलं तर अशाच प्रकारचे आर्थिक निर्बंध हे चीनच्या विरुद्ध देखील लावले जातील. त्यामुळे एक पद्धतीचा अलायन्स किंवा युती ही आता आपल्याला निर्माण होताना दिसती आहे, ज्यामध्ये चीन आहे, रशिया आहे, इराण आहे आणि काही प्रमाणात पाकिस्तान देखील त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे अशा स्वरूपाची भविष्यामध्ये जर अशा प्रकारची शक्यता निर्माण झाली चीनच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध लावण्याची, तर त्याची पूर्वतयारी करता यावी. दुसरं असं आहे की चीन आणि अमेरिकेमध्ये सध्या व्यापारिक संघर्ष किंवा युद्ध चालू आहे, ते आणखी तीव्र हे झालेलं आहे. त्यामुळे चीनला देखील रशियाची आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत गरज असल्यामुळे हे दोघे जण आपल्याला एकत्र येताना दिसत आहेत.
शैलेंद्रजी, चीन हा भारताचा शेजारील देश आहे आणि भारताचे रशियाबरोबरचे संबंध जितके चांगले तितके चीन बरोबर नाहीयेत. त्यामुळे या दौऱ्याकडे भारताने कशा पद्धतीने पाहायला हवं?
हे बघा, हा भारतासाठी निश्चितच चिंतेचा विषय आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण ज्या ज्या वेळेला चीन आपल्या विरुद्ध कोणत्या ना कोणत्या प्रकारचं कट कारस्थान करत असतो, आपल्याला अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो, अशा वेळेला भारताने नेहमीच रशियाची मदत घेतलेली आहे आणि रशियाच्या माध्यमातून भारत अनेकदा चीनला हा मेसेज देत आलेला आहे. विशेष करून ब्रिक्सचा प्लॅटफॉर्म असेल, शांघाय सहकार्य संघटनेचा प्लॅटफॉर्म असेल, अशा प्रत्येक प्लॅटफॉर्मचा वापर हा भारत रशियाच्या माध्यमातून चीनवरती दबाव आणण्यासाठी करत गेलेला आहे. मात्र ज्या वेळेला चीन आणि रशिया यांचे संबंध घनिष्ठ होतात किंवा रशिया आणि पाकिस्तानचे संबंध घनिष्ठ होतात, तेव्हा भारतासाठी नेहमी चिंतेची बाब असते. त्यामुळे भारत अत्यंत सावध पद्धतीने या सगळ्या तो आहे. खरं तर भारताचे रशियाबरोबरचे जे संबंध आहेत ते अत्यंत उत्तम पद्धतीने आहेत आणि ते संबंध चांगले असल्यामुळे या चीन आणि रशिया एकत्र येण्याचा फारसा परिणाम हा भारत रशियावरती होणार नाही, पण मात्र भारताच्या दृष्टीने निश्चितच ही चिंतेची बाब आहे.
शैलेंद्रजी, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या पद्धतीनं निर्बंधांची भीती चीनला आणि रशियाला अमेरिका दाखवतोय त्याच पद्धतीनं भारताला सुद्धा ही भीती अमेरिकेनं गेल्या 2 दिवसामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या दृष्टीनं सुद्धा या भेटीकडे आणि या दृष्टीनं सुद्धा या चर्चांकडे पाहायचं कसं?
हे बघा, लक्षात घ्या की अमेरिका खरं आहे, कारण भारत आणि इराण यांच्यामध्ये जो इराणचं चबहार हे बंदर आहे, त्या बंदराच्या व्यवस्थापनाचा 10 वर्षाचा कंत्राट हे भारताला मिळालेलं आहे. त्यामुळे अमेरिका भारताच्या विरुद्ध काटसा हा जो त्यांचा कायदा आहे त्या अंतर्गत कारवाई करण्याची चर्चा केली जाते आहे. अमेरिका तशी हिंमत करणार नाही. मात्र आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताचं परराष्ट्र धोरण हे पूर्णपणे स्वायत्त आहे आणि आपण अमेरिकेच्या दबावाखाली येणार नाही हे आपण अनेकदा स्पष्ट केलेलं आहे. ज्या वेळेला रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा अमेरिकेचा दबाव असतानाही आपण रशियाकडनं तेल विकत घेतलं. आपण 13 अब्ज डॉलरचं तेल हे रशियाकडनं विकत घेतलं.
अमेरिकेचा त्याला स्पष्ट विरोध असतानाही आपण केला आहे. त्यामुळे निश्चितपणे अमेरिका ज्या पद्धतीची अरेरावी त्यांच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आहे, त्यांच्या हितसंबंधांच्या विरुद्ध वागणाऱ्या देशाविरुद्ध ते कारवाई करत आहेत. त्यामुळे अशा प्रसंगी भारत हा बॅलन्स करत असतो रशियाबरोबर आपले चांगले संबंध ठेवून. परंतु आता भारताचा अमेरिका आणि रशिया दोघांबरोबरही चांगले संबंध आहे. अमेरिका जरी भारताला धमकी देत असला तरी अमेरिकेमध्ये सध्या ती मानसिकता पण नाही आहे आणि ती क्षमता पण नाहीये की भारताच्या विरुद्ध ते पूर्णपणे आर्थिक निर्बंध लावू शकतील, कारण त्यांना चीनचा काउंटरवेट म्हणून भारताकडे पाहायचं आहे आणि भारताला ते भविष्यामध्ये मदत करतच राहणार आहे जोपर्यंत चीनचा धोका आहे.
शैलेंद्रजी, एक शेवटचा प्रश्न विचारते. जिनपिंग फ्रान्स, सर्बिया आणि हंगेरी यांना भेट देऊन आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये पॉवर ऑफ सर्बिया 2 हा पाईपलाईनचा प्रोजेक्ट होणार आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा रशिया एक मोठी डील मिळवण्याचा प्रयत्न या भेटीमधून करण्याचा प्रयत्न करतंय का?
नक्कीच आहे. याचं कारण असं आहे की सायबेरियन पाईपलाईन हा अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि जो चीन आणि रशिया यांना कनेक्ट करणार आहे. सध्या ट्रान्सपोर्टेशनचा मुद्दा हा तेलाच्या व्यापारामध्ये फार महत्वाचा आहे. ट्रान्सपोर्टेशनमुळे तेलाच्या कॉस्ट देखील मोठ्या प्रमाणावरती वाढती आणि अनेकदा कोणत्याही प्रकारचे काही तणाव किंवा काही डिसरप्शन निर्माण झाले तर अशा प्रसंगी तेलाचा पुरवठा हा खंडित होतो. परंतु ही जी गॅस पाईपलाईन आहे ही जवळपास $100 बिलियन प्लस ची योजना आहे, महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती जर पूर्ण झाली तर रशियाकडनं चीनला सातत्यपूर्ण तेलाचा पुरवठा तसंच नैसर्गिक हा होत राहणार आहे. पूर्वी रशियाने जर्मनी बरोबर अशा स्वरूपाची गॅस पाईपलाईन ही विकसित केलेली आहे आणि आता त्यांचा प्रयत्न आहे तो म्हणजे चीन बरोबर तसं विकसित करण्याचा. निश्चितपणे ह्या गॅस लाईन प्रकल्प विकासाला या भेटीमुळे चालना मिळणार आहे.
निश्चित. एकूणच आर्थिक संबंध आणि अमेरिकेसोबत असणाऱ्या ज्या काही वाटाघाटी आहेत किंवा जो दबाव निर्माण केला जातो त्याविरोधात सुद्धा या दोन महासत्ता एकत्र येऊन आपली क्षमता किती मोठी आहे दाखवण्याचा प्रयत्न करतायत हे निश्चित. धन्यवाद शैलेंद्रजी या संपूर्ण सविस्तर चर्चेसाठी.